नमस्कार मित्रांनो, कालच एक दुःखद घटना घडली. ती अशी म्हणजे आपलं तेजस विमान जे होतं, पूर्णतः भारतीय बनावटीचं तेजस विमान दुबईच्या एअर शोमध्ये त्याचा क्रॅश झाला. आणि असं जेव्हा क्रॅश होतो तेव्हा ते मॅन्युव्हरिंग करत होतं. मॅन्युव्हरिंग म्हणजे ॲक्रोबॅट्स चा प्रकार आहे. तर त्यामध्ये ते जेव्हा अत्यंत वेगाने खाली येत होतं तेव्हा ते क्रॅश झालं. आणि जेव्हा एखादं विमान असं अत्यंत वेगाने खाली येतं तेव्हा आपल्या शरीरावर हा निगेटिव्ह जी चा प्रभाव असतो. तर निगेटिव्ह जी म्हणजे काय, तर फ्लाईट किंवा रोलर कोस्टर असतं, याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आपल्या शरीरावर एक्सपिरियन्स करतो आपण, आणि त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सला निगेटिव्ह जी म्हणतो. तर दोन प्रकार आहेत, पॉझिटिव्ह जी आणि निगेटिव्ह जी. पॉझिटिव्ह जी, आपण जेव्हा विमान वरती जात असेल तर आपलं शरीर खाली खेचल्यासारखं होतं, त्याला म्हणतात पॉझिटिव्ह जी. तो जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो त्याला पॉझिटिव्ह ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतात. आणि जेव्हा वरून खाली एखादी गोष्ट येत असेल आणि आपण त्यात असू तर आपण वरती फेकल्यासारखं होतं आणि त्याला म्हणतात निगेटिव्ह जी. तर निगेटिव्ह जीमध्ये कोणकोणत्या गोष्टींमध्ये निगेटिव्ह जी आपण एक्सपिरियन्स करतो? विमान खाली डाईव्ह होत असेल, रोलर कोस्टर खाली जात असेल, फ्री फॉल जेव्हा करतो तेव्हा निगेटिव्ह जी. आणि निगेटिव्ह जीचा परिणाम जो असतो आपल्या बॉडीवर तो पॉझिटिव्ह जीच्या परिणामांपेक्षा वाईट असू शकतो. आपलं शरीर जे आहे ते पॉझिटिव्ह जी सहन करण्यासाठी सक्षम असतं, परंतु त्याच प्रमाणातला निगेटिव्ह जी आपल्याला धोकादायक ठरू शकतो. निगेटिव्ह ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपल्याला धोकादायक ठरू शकतो. तर -1 ते -2 जी एवढा जर फ्लो हे असेल तर हलकंसं फ्लोटिंगचं फिलिंग आपल्याला येऊ शकतं, पोटामध्ये कळ किंवा पोकळपणाची भावना येऊ शकते, सीटमधून उचलल्यासारखं वाटतं, इथपर्यंत ठीक आहे. -3 जी किंवा अधिक जर ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल तर डोक्याच्या दिशेने रक्त ओढलं जातं, रिव्हर्स ब्लड फ्लो होऊ शकतो आणि रेड आउट होऊ शकतो, म्हणजे डोळ्यामध्ये लालसरपणा हा दिसू शकतो किंवा तात्पुरतं कन्फ्युजन किंवा डिझिनेस आपल्याला आढळू शकतो. -5 जी आणि -6 जी इथपर्यंत जर तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स गेला तर तो खूप धोकादायक ठरू शकतो. मेंदूच्या वाहिन्यांवर जोरदार दाब पडतो, डोळ्यांवर गंभीर दबाव येऊ शकतो, त्यामुळे रेटिनल डॅमेज होऊ शकतं किंवा हृदयाकडे रक्त परत न येण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे निगेटिव्ह जी जो आहे हा खूप घातक ठरू शकतो. वैमानिक जे असतात, विशेषतः लढाऊ विमानाचे वैमानिक असतात, त्यांना स्पेशल ट्रेनिंग दिलेलं असतं या बाबतीत.